काही वेळा दुधाळ जनावरे अचानक लंगडायला लागतात. लंगडण्यामुळे जनावरांच्या चालण्या फिरण्याला मर्यादा येतात. त्याचप्रमाणे दूध उत्पादनात सुद्धा घट होते. जनावरे प्रामुख्याने मागच्या पायाने लंगडतात. जनावर दुखरा पाय अंधारती धरते आणि चांगल्या पायावर जास्त भार दिला जातो. पण काही दिवसांनी चांगला पायसुद्धा जास्त भार दिल्यामुळे दुखतो आणि ही समस्या अजून जास्त गंभीर होते. ही समस्या निर्माण होण्याची अनेक कारणे आहेत. मग ती कारणे कोणती आहेत आणि त्यावर काय उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. लंगडण्याची समस्या मुख्यत्वे करून जास्त दूध देणाऱ्या विदेशी किंवा संकरित गायींमध्ये दिसून येते. जनावरांच्या खुरामध्ये जखमा होतात. या जखमांमध्ये सूक्ष्म जंतूंचे संक्रमण होते. जखमेवर वेळीच उपचार नाही केले तर जंतू संक्रमण अजून वाढत जातं. याशिवाय गोठ्यामध्ये स्वच्छता न ठेवल्यामुळेही संक्रमण वाढत जातं. याशिवाय पशु आहारामध्ये तंतुमय पदार्थांचा अभाव असल्यामुळे ही समस्या जास्त प्रमाणात दिसून येते. बंदिस्त पद्धतीने जनावरांचं संगोपन जर केलं जात असेल तर गायी पक्क्या कोबा केलेल्या गोठ्यात कायम बांधून ठेवल्या जातात, त्यामुळे सुद्धा ही समस्या आढळून येते. यासाठी कोबा केलेल्या गोठ्यात रबरी मॅट अंथरावं किंवा जागेची उपलब्धता असेल तर अर्धबंदिस्त पद्धतीचा वापर करावा. जनावरांचे खूर जर जास्त प्रमाणात वाढले असेल तरीही जनावरे लंगडतात. जनावरांना आहारातून जीवनसत्व, प्रथिनं किंवा खनिज क्षारांचा पुरवठा केला जात नसेल तरीही लंगडण्याची समस्या दिसून येते. जनावरांना जास्त प्रमाणात धान्य, विशेष करून पिठाच्या स्वरूपात खाद्य दिल्यावर त्यांच्या पोटामध्ये लॅक्टिक आम्ल जास्त प्रमाणात तयार होतं आणि याचा परिणाम म्हणजे पोटातील सामू आम्लधर्मी होतो. यामुळे पोटातील फायदेशीर असलेले जीवाणू मरतात आणि शरीरात विषारी पदार्थ तयार होतात. त्यामुळे खुरांच्या कोशिका मरतात, त्यामुळे खूर सडू लागतात, त्यामुळे सूज देखील येते, त्यामुळे जनावर लंगडू लागतं. लंगडण्यावर उपचार करताना सगळ्यात पहिल्यांदा लंगडण्याचे मूळ कारण शोधावं, त्यानंतर पशुवैद्यकाच्या सल्ल्याने उपचार करावेत. खूर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवून खुरावर जंतुनाशक मलम लावावा. जखमेवर माशा बसू नयेत यासाठी जंतुनाशक स्प्रे फवारावा. प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये गोठा, गव्हाण, पाणी पिण्याचा हौद स्वच्छ ठेवावा. गोठ्यामध्ये संपूर्ण कोबा केला असल्यास गोठ्यात नरम रबरी मॅट टाकावी. रबरी मॅट परवडत नसेल तर गवताचा जाडसर थर टाकावा, पण हा थर वेळच्या वेळी बदलावा. यासाठी लाकडाचा भुसा, वाळू यांचा वापर करता येतो. अर्धबंदिस्त गोठा पद्धतीचा वापर फायदेशीर ठरतो. यासाठी जागेची उपलब्धता असावी. अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये जनावरे त्यांच्या मनाप्रमाणे गोठ्याबाहेर किंवा गोठ्यात बसू शकतात. शिवाय मोकळ्या जागेत फिरत असल्यामुळे त्यांचा व्यायाम आणि त्यांची पचनक्रिया पण चांगली राहते. जनावरांच्या खुरांची वेळच्या वेळी कापणी करावी. खूर जास्त प्रमाणात वाढले तर लंगडण्याची समस्या दिसून येते.
जनावरांना फूटबाथ देणे हा देखील चांगला उपाय आहे. बाजारात असणारे जंतुनाशक फॉर्मेलिन, कॉपर सल्फेट म्हणजेच मोरचूत यापैकी एक औषध वापरावे किंवा यासाठी पोटॅशियम परमॅंगनेट पाण्यात विरघळून या पाण्याचा वापर करावा. आठवड्यातून एकदा आपल्या जनावरांना फूटबाथ जरूर द्यावा. त्यामुळे खुरांमध्ये जंतू संक्रमण टाळता येऊ शकतं. खुरांमध्ये जंतू संक्रमण झाल्यावर प्रतिजैविक पावडर खुरावर टाकावी. तसेच पशुतज्ञांकडून प्रतिजैविकाचे इंजेक्शन जनावरांना टोचावे. जनावरांना धान्य देताना बारीक दळून पीठ न देता भरडलेल्या स्वरूपात आणि योग्य प्रमाणात द्यावं. दुधाळ जनावरांना हिरवा चारा, कडबा यातून तंतुमय पदार्थांचा पुरवठा होतो. त्यामुळे त्यांच्या आहारात योग्य प्रमाणात हिरवा चारा आणि कडबा यांचा समावेश असावा. या व्यतिरिक्त आहारात प्रथिन, जीवनसत्व आणि खनिज क्षार योग्य प्रमाणात असावीत. यामुळे लंगडण्याची समस्या टाळण्यास मदत होते. शिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढवून विविध प्रकारच्या आजारांपासून संरक्षण होतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.